आपल्याला जर कोणाला गौरी बसवण्यासाठी साहित्य द्यायचं असेल, पहिल्यांदा गौरी बसवत असेल तर हे सर्व साहित्य त्यांना देणे, जेणेकरून त्यांना पहिल्यांदा गौरी बसवण्यास काही अडचण येणार नाही.
आपण गौरींसाठी ओट्या घेतलेल्या आहेत. त्याच्यासाठी आपण दोन ब्लाऊज पीस घेतलेले आहेत. दोन गौरी आहेत आपल्या, म्हणून दोन दोन ब्लाऊज पीस, दोन ओट्या आहेत. ओट्यामध्ये तांदूळ आहे, खारीक आहे, खोबरं आहे, हळकुंड आहे, सुपारी हे घेतलेलं आहे. दोन ओट्या आहेत, प्रत्येक ह्याच्या दोन दोन ओट्या घ्यायच्या. हळदी कुंकवाची पुडी घेतलेली आहे, नारळ घेतलेले आहे, डाळ घेतलेली आहे, गहू आहे, साखर आहे, ज्वारी आहे, गूळ आणि दोन खोबऱ्याच्या वाट्या आहेत. ह्या ओ वाट्या ओटीसाठी ठेवायच्या आपल्या. हे दोन वाट्या घेतलेल्या आहेत खोबऱ्याच्या, गूळ घेतलेला आहे. हे सर्व सामान झालेलं आहे आपलं गौरींसाठी. गळ्यात घालण्यासाठी दोन ठुशे आहेत, दोन हे आहेत, वाट्या आहेत आपल्या, परत दोन नथ आहेत, दोन कानातले आहेत, टिकले आहेत, पावलं द्यायचीत आपल्याला, वाती आणि कापूर आणि एक दिवा द्यायचा. हे सर्व आपण पहिल्या दिव ज्यांना गौरी पहिल्यांदा बसवत आहेत त्यांना हे सर्व सामान द्यायचं आहे. आपण त्याच्यामध्ये आपण त्याच्यामध्ये साड्याही देऊ शकतो. एक घमेलं द्यायचं आहे आपण, असं स्टीलचं घमेलं हे केलेलं आहे, स्टीलचं घमेलंही देऊ शकतो आपण.
सर्व साहित्यामध्ये आपण मुखवटेही द्यायचे आहेत गौरींचे.